नमस्कार, ओम साईराम, जय जनसेवा. सर्वांना गोकुळाष्टमीच्या व दहीहंडी उत्सवाच्या मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ओम साई आणि जनसेवा फाउंडेशनच्या माध्यमातून तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. चला, आजचा व्हिडिओ हा ration card संदर्भातला आहे. आता भरपूर जण, जशी मी व्हिडिओ टाकलेला होता किंवा माहिती दिलेली होती, त्या माध्यमातून भरपूर जणांचे कॉल्स, प्रत्यक्ष ऑफिसला व्हिजिटसुद्धा झालेले आहेत काही लोक. तर त्याच्यामुळे आज काही संभ्रमण होता, काही डाऊट्स तुमचे क्लिअर करायचे होते, त्याच्यामुळे हा व्हिडिओ आहे. आज गोकुळाष्टमीच्या आणि उद्याचा जो दिवस आहे तुमचा याचा दहीहंडी उत्सवाचा, तर त्या पावन उत्सवामध्ये किंवा सणामध्ये, सण तर म्हणता येणार नाही, उत्सवच म्हणतो आपण त्याला. तर त्याच्यामध्ये एक काहीतरी गुड अनाऊन्समेंट तुमच्यासाठी करावी याच्यासाठी मी हा व्हिडिओ बनवत आहे आजचा. तर आजच्या व्हिडिओमध्ये रेशन कार्डमध्ये, ration card जर ऑनलाईन असेल तर 100% तुमचं काम ओम साईमध्येच होईल. ration card ऑनलाईन नसेल तर त्याचा ऑनलाईन रेकॉर्ड इथं काढून देण्यात येईल. तो रेकॉर्ड घेऊन तहसीलला एक अर्ज करायचा आणि पुढच्या प्रक्रियेसाठी तहसीलशी संपर्क साधायचा. ते कुठं जाता येईल, काय जाता येईल, तर प्रत्यक्ष ऑफिस तुम्ही व्हिजिट करा, तुम्हाला पूर्ण गायडन्स केला जाईल. आता ज्यांचे ऑनलाईन आहेत त्यांच्या बाबतीत बोलतो मी. ज्यांचे ration card ऑनलाईन आहेत, सगळे नावं दिसत आहेत, त्यांची नावं कमी करायची आहे, वाढवायची आहेत. रेशन कार्डमध्ये समजा एक दुकानातून दुसऱ्या दुकानामध्ये ट्रान्सफर करायचं आहे किंवा रेशनमध्ये काही जे अडचण येत असेल त्या बाबतीतली, तर ती सगळी कामं ओमसाईमध्ये होणार आहेत. दुसरी गोष्ट अशी आहे की ओमसाईमध्ये आता एकदम जबरदस्त फॅसिलिटी तुम्हाला देण्यात येत आहे की चालतं फुलतं तुमचं ration card असणार आहे, ATM कार्डसारखं असणार आहे. आता डायरेक्ट खिशात घालायचं, जे पाहिजे तिथं तुम्ही ration card वापरू शकता, देऊ शकता. म्हणजे ज्याच्याने काय होईल माहिती आहे का, ration card हा पुरावा तुमच्या खिशात, जसा आधार असतो, पॅन कार्ड असतं, तसं प्रमाणे तो एक रेशन कार्डचा पुरावा आता असणार आहे. भरपूर दिवसापासून त्याचं काम चालू होतं, सुरळीत आता चालू झालेलं आहे, परंतु बऱ्यापैकी काम त्याचं 90% फायनल झालेलं आहे. अजून 10% काम त्या साईडचं किंवा ओमसाईच्या जे काही वरिष्ठ आहेत किंवा जे रेशन कार्डचे अन्न पुरवठा विभागाचे काही वरिष्ठ आहेत त्यांच्या माध्यमातून ते काम सुरू आहे. त्याच्याकडं रोजचे अपडेट, रोजचं काही जे फोकस आमचं म्हणजे काही पाहणं जे रोजचं चालू आहे. लेटेस्ट अपडेट आले तर 100% आपला व्हिडिओ पडतोच, तुम्हाला चांगला माहिती आहे. तर त्याच्यामुळे लक्षात घ्या की रेशन कार्डच्या बाबतीतला डाऊट मी आज क्लिअर केलेला आहे तुमचा. आणि शक्यतो जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून विषय असा असतो की ज्याच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचतो त्याच्यापर्यंत असाच एक रिप्लाय पाहायला भेटतो की व्हिडिओ पाहून माझा पूर्ण डाऊट क्लिअर झाला. मग तो केंद्र चालकसुद्धा कुठला बाहेरचा केंद्र चालक जरी असला तरी तो मला फोन करून सांगतो, भाऊ तुला व्हिडिओ दाखवा बरं मी.
असं म्हणजे मला आनंद असतो की जेणेकरून बा आपला व्हिडिओ टाकल्याने किंवा पाहिल्याने एखादी व्यक्तीचं समाधान होतं आहे, त्याच्या व्यतिरिक्त काही नाही. जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या यूट्यूब चॅनलला, जनसेवक रोशन संभाजी सूर्यवंशी नावाने आपलं चॅनल आहे आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, एवढंच सांगतो. जय महाराष्ट्र.